तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ॲडव्होकेट रवी शिंदे यांचे अन्नत्याग आंदोलन मागे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून कळमनुरी उपविभागीय कार्यालयासमोर हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री दिलीपराव चव्हाण यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मागण्यांसंदर्भात उपविभागीय अधिकारी सौ प्रतीक्षा भुते आणि तहसीलदार जीवकुमार कांबळे यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर लेखी आश्वासन दिल्यामुळे ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी दोन दिवसांपासून चालू असलेलं अन्नत्याग आंदोलन आज दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मागे घेतले. तहसीलदार जीवकुमार कांबळे यांनी लेखी पत्र दिले की हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करणे, शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, वीज बिल माफी, अतिवृष्टीमध्ये मृत व्यक्तीच्या कुटुंबाला तीस लाख रुपये आर्थिक मदत, पीक विमा बँक खात्यावर जमा करणे, विद्यार्थ्यांची फी माफ करून शिष्यवृत्ती देणे, बेरोजगार युवकांना तीस हजार रुपये बेरोजगार भत्ता देणे या मागण्यांचा शासनाकडे त्वरित पाठपुरावा केला जाईल आणि स्थानिक पातळीवरील सर्व महसूल मंडळमध्ये शंभर टक्के अतिवृष्टी जाहीर करणार. शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान दिवाळीपूर्वी बँक खात्यावर जमा केले जाईल. शेतकऱ्यांचे अनुदान बँक खात्यात जमा झाल्यानंतर पीक कर्ज म्हणून कपात केले जाणार नाही. याबाबत बँक प्रशासनास सूचना देणार. श्रावणबाळ निराधार वयोवृद्ध लाभधारकांचे अनुदान बँक खात्यात त्वरित जमा करणार. शेतकरी शेतमजुरांचे स्वस्त धान्याचे वाटप त्वरित केले जाईल. शेतकऱ्यांना बँकेची केवायसी अट शिथिल करून पैसे त्वरित बँक खात्यावर जमा होण्यासाठी पाठपुरावा केला जाईल असे लेखी पत्र दिले आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, युवक, महिला, शासकीय कर्मचारी, अधिकारी, लाडक्या बहिणी, वृद्ध, अपंग, निराधार कष्टकरी यांच्या आर्थिक मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हिंगोली जिल्ह्यात भविष्यात तीव्र आंदोलन करणार असल्याचे ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी यावेळी आंदोलन मागे घेताना सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.